जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, आम्ही आलो होतो शेतामध्ये फेरफटका मारायला. हा आहे आमचा प्लॉट, कपाशी प्लॉट. आज मस्त याच्यामध्ये सरी पाडून घेतलेली आहे आम्ही. याला कुठं मोठं पातं लागलेले आहे, कुठं मोठं फुलंसुद्धा सुरू झालेले आहेत. चांगल्या प्रकारे पाता आणि चांगल्या प्रकारे फुलं लागलेले. आज मस्त सरी काढून घेतली. हा जो पाठीमागे दिसतो हा नर आहे आणि ही मादी आहे. पाणी, पाऊस, खत पाणी भिजू नये म्हणून आम्ही छोटीशी एक खोपडी शेतामध्ये घातलेली आहे. ती खोपडी आणि हा आमचा कपाशी प्लॉट. याच्यामध्ये आता रोगिंग काढणं चालू आहे. त्या तिकडे आहेत पलाटवाली बाई. अ पलाटवाली बाई, इकडे बघा. त्या पलाटवाली बाई जे रोगिंग त्याची चेकिंग करणं चालू आहे, ते चेकिंग करत आहेत.
या कपाशी प्लॉटला लागूनच हे आमचं सोयाबीनचं शेत. एकदम चांगल्या प्रकारे सोयाबीन बसलेली आहे. इकडे पण सोयाबीन. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. धन्यवाद.